डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793.
महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर महिलांच्या केसाला धक्का लागणार नाही, प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील. आमचे महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर महिलांच्या मुलींच्या केसाला देखील धक्का लागणार नाही, असे कडक कायदे आम्ही करू. कमळाला यावेळी फार वाईट दिवस आले आहेत. दोन पक्ष फोडल्यामुळे त्यांच्याबद्दल चांगले मत नाही. तसेच जेव्हा हे सरकार सत्तेतून बाहेर जाईल तेव्हा राज्यावर 9.25 लाख कोटींचे कर्ज करून जाईल, असे मत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केले. सध्याचे सरकार महिला मुलींच्या सुरक्षिततेच्या बाबतीत सबसेल अपयशी ठरले आहे. येत्या काळात महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर महिलांच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, असे कडक कायदे आम्ही करू आणि पोलिसांच्या वागणुकीमध्ये देखील बदल झालेला दिसेल, अशी ग्वाहीच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली. ते सांगली जिल्ह्यातील शिराळा येथे आलेल्या शिवस्वराज्य यात्रेच्या जाहीर सभेत बोलत होते. यावेळी त्यांच्या समवेत खासदार अमोल कोल्हे, आमदार मानसिंगराव नाईक, माजी आमदार शिवाजीराव नाईक उपस्थित होते. कमळाला सध्या फार वाईट दिवस आले आहेत. दोन दोन पक्ष फोडल्यामुळे जनतेत वाईट मत आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. महाराष्ट्रावर सध्या 8.5 लाख कोटींचे कर्ज आहे. हे सरकार जाईल तोपर्यंत 9.25 लाख कोटींचे कर्ज सरकारवर असेल, असेही जयंत पाटील यांनी यावेळी सांगितले. सरकारच्या योजना घरोघरी पोहोचवण्यासाठी योजनादूत नेमले आहेत, तेही 4 महिन्यांसाठी, कारण 4 महिन्यांनी योजनादूत घरी जाईल आणि हे पण घरी अशी स्थिती निर्माण होईल.
करा, सरकार आपलं येईल. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, काही घोटाळा करू नका. परत मग लक्षात येतच ते कोणी काय केलेलं आहे, प्रत्येकाच्या बूथवर कुंडली लिहिलेलीच असते. त्यामुळे परत असा प्रॉब्लेम होऊ नये की आता काय आमच्याकडे बघतच नाही, दुर्लक्षच करतात, आमच्याशी बोललेच नाही. तर आपण सगळ्यांनी झटून काम केलं आणि प्रत्येक बूथ चांगला लढवला, तर तशी पाळी कोणावर येऊन देऊ नका, एवढीच माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे. आणि म्हणून आज आश्चर्य आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला आल्या. महिलांना माझी विनंती आहे, महिला अध्यक्ष तालुक्याच्या कुठे आहेत, सगळ्या तालुक्यात छोटे छोटे ग्रुप करा आणि सध्या लाभार्थी ज्या आहेत त्या महिलांच्या बैठका घ्या आणि त्यांना सांगा हा पैसा आपणच दिलेला पैसा आहे, तो परत आलेला.
केंद्र सरकार आणि राज्य सरकारला जे आपण टॅक्स भरतो त्यातून हे पैसे येतात, ते काही कोणी घरातले खिशातले दिलेले नाही. आणि म्हणून महिलांच्या पर्यंत प्रभावीपणाने प्रचार करा. विजय आपलाच आहे याचा मला खात्री आहे. तुम्ही अनेक वर्ष आपल्या राष्ट्रवादीचं काम करता. शिवाजीराव नाईक साहेब हे आपल्याला जुळलेले असल्यामुळं अधिक बळ आपल्याला मिळालं आणि त्यामुळं मला खात्री आहे की या ठिकाणी आपल्याला मागच्या वेळेपेक्षा जास्त चांगल्या मताने मताधिक्य मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचं काम जोरात चालू राहावं एवढीच विनंती करतो. आता 4-5 दिवसांनी आचारसंहिता 10-12 तारखेला सुरू होईल आणि इलेक्शनच चालू होईल. त्यामुळे एवढा मोठा मेळावा मग सभेच्या वेळीच होईल, अर्ज भरायच्या वेळी होईल, काय पुढे कधी होईल. त्यामुळं सर्व कार्यक्रमांना सगळ्यांनी झाडून हजर राहणे आणि पक्षाची ताकद जास्तीत जास्त दाखवण्याचं काम करणे हे आपण सगळ्यांनी न विसरता करावं एवढीच विनंती मी करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.